नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आपण 2026च्या CTET परीक्षेसाठी मराठी या विषयाचे पेडॉलॉजीचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहे, कारण अशाच प्रकारच्या प्रश्नांवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहेत. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती बाब व्याकरण शिक्षणाच्या संदर्भात बरोबर नाही? तर इथे आपल्याला बरोबर नाही नाही हा प्रश्न केलेला आहे, म्हणजे नकारात्मक प्रश्न आहे इथं. तर पर्याय दिलेले आहे आपल्याला, व्याकरणिक नमुने स्वाभाविक संभाषणातून सादर करणे, व्याकरणाच्या नियमांची संदर्भ उकल करणे, वास्तव जीवन सदृश्य संभाषणातून नमुने देणे आणि व्याकरण नियम पाठ करणे आणि सराव करणे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर विद्यार्थ्यांना कोणत्याही विषयाचे जर ज्ञान द्यायचे असेल तर ते ज्ञान देताना त्या विद्यार्थ्यांना पाठांतर करणे, घोकंपट्टी करणे यावरती भर दिला जात नाही, म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक 4 हे उत्तर काय येणार आहे, चुकीचं येणार आहे, व्याकरण नियम पाठ करणे आणि सराव करणे. प्रश्न आहे, शिक्षिका वर्गातील मुलांच्या कमकुवत श्रेणी येण्यामागची कारणे टिंबटिंब या प्रकारे शोधते. तर पर्याय आहे उपचारात्मक चाचणी, 2 नैपुण्य चाचणी, 3 कामगिरीची चाचणी आणि 4 क्षमता चाचणी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, उपचारात्मक चाचणी. पुढचा प्रश्न आहे, आवाजातील चढ उतारात बदल म्हणजे टिंबटिंब होय. पर्याय आहे ध्वनी, स्वरपट्टी, अवयव आणि हवा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, स्वरपट्टी. आवाजातील चढ उतारात बदल म्हणजेच काय आहे, स्वरपट्टी. पुढचा प्रश्न आहे, मूल्यमापनाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर त्याचे पर्याय दिलेले आहेत आपल्याला, मूल्यमापन म्हणजे व्यापक मूल्यांकन प्रक्रिया आहे, मूल्यमापन हे गुणात्मक आणि परिमाणात्मक असते, मूल्यमापन हे समग्र अध्ययन अध्यापन पद्धतीशी संबंधित आहे, मूल्यमापन हे विद्यार्थ्यांना त्याच्या क्षमता आणि उणिवांची जाणीव करून देण्यासाठी असते. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, मूल्यमापन हे विद्यार्थ्यांना त्याच्या क्षमता आणि उणिवांची जाणीव करून देण्यासाठी असते. तर मूळतः मूल्यमापन हे विद्यार्थ्यांच्या क्षमता आणि उणिवांची जाणीव करून देण्यासाठी नसते, म्हणून हा पर्याय काय आहे, चुकीचा आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोण संदेशनाला चक्रीय बनवतो? पर्याय आहे पाठवणारा, ग्रहण करणारा, प्रत्याभरण आणि संदेश. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, प्रत्याभरण. तर संदेशनाला चक्रीय बनवण्याचं काम कोण करतं, तर प्रत्याभरण. पुढचा प्रश्न आहे, शिक्षिका मुलांना भाषा शिकवण्यासाठी विज्ञान आणि समाज विज्ञानातील धडा घेते, या पद्धतीला काय म्हणता येते? तर पर्याय आहेत वस्तुनिष्ठ भाषा शिक्षण, बहुसमावेशी भाषा शिक्षण, शाखानिहाय भाषा शिक्षण आणि अभ्यासक्रमापलीकडील भाषा. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, अभ्यासक्रमापलीकडील भाषा.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020च्या संदर्भात कोणती बाब बरोबर नाही? पर्याय, शाळेतील सुरुवातीच्या वर्षांमध्ये घरगुती मातृभाषेचा अभ्यास करणे, माध्यमिक शिक्षणात अभिजात भाषेचा अभ्यास करणे, माध्यमिक शिक्षणात परकीय भाषेचा अभ्यास करणे, शाळेच्या सुरुवातीच्या वर्षापासून इंग्रजी भाषा हे शिक्षण माध्यम असणे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, शाळेच्या सुरुवातीच्या वर्षापासून इंग्रजी भाषा हे शिक्षण माध्यम असणं हे NEPच्या 2020च्या संदर्भात चुकीचं विधान आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न आहे, भाषेत गुंतवून घेणे म्हणजे काय? तर पर्याय आहे, भाषा म्हणजे काय याचा शोध घेणे, मुले भाषेवर काम करतात आणि तिचा सहेतुक वापर करतात, मुले भाषा फक्त पाठ करून शिकतात आणि मुले भाषेत गुंतवून घेणे म्हणजेच काय हे शिकतात. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, मुले भाषेवर काम करतात आणि तिचा सहेतुक वापर करतात म्हणजेच भाषेत गुंतवून घेणे. पुढचा प्रश्न आहे, उच्चारणाचे अध्ययन अध्यापन करताना पुढीलपैकी कोणता उपक्रम परिणामकारक ठरेल? पर्याय, उच्चारण सराव करून, भरभर न बोलता येणाऱ्या शब्दांचा सराव करून, स्वन शिकवून, मूकवाचनातून. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, भरभर न बोलता येणाऱ्या शब्दांचा सराव करून. तर आता ह्या पर्यायामध्ये आपल्याला दोन पर्याय हे बरोबर वाटतात. पहिला पर्याय आहे तो उच्चारण सराव करून आणि भरभर न बोलता येणाऱ्या शब्दांचा सराव करून. पण या दोन्हींमध्ये सर्वात महत्त्वाचा पर्याय कोणता आहे? तर भरभर न बोलता येणाऱ्या शब्दांचा सराव करून घेणे. हा दोन्ही पर्यायांपेक्षा दुसरा पर्याय हा खूप महत्त्वाचा किंवा प्रभावी वाटतो, म्हणून हा पर्याय याचं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भाषा शिक्षणाचा मध्यवर्ती घटक म्हणजे टिंबटिंब. तर पर्याय आहेत, भाषा शिक्षणात मुख्य लक्ष हे फक्त मजकुरावर दिले जाते, मजकूर शिकवताना भाषेचा फारसा विचार केला जात नाही, भाषा शिक्षण हे मूलतः आशयाचे अध्ययन असते आणि पर्याय चौथा आहे सर्व प्रकारच्या आशयाचे अध्ययन म्हणजेच भाषा शिक्षण होय. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, सर्व प्रकारच्या आशयाचे अध्ययन म्हणजेच भाषा शिक्षण होय. तर भाषा शिक्षणाचा मध्यवर्ती घटक म्हणजेच सर्व आशयाचे अध्ययन म्हणजेच काय आहे? भाषा आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सर्व प्रकारच्या आशयाचे अध्ययन म्हणजेच भाषा. पुढचा प्रश्न आहे, वाचन क्षमतेसाठी सखोल वाचन म्हणजेच पर्याय दिलेले आहेत, करमणुकीसाठी वाचन, संपादन करण्यासाठी वाचन, संहितेचे सखोल आकलन होण्यासाठी वाचन आणि संहितेचे एकूण स्वरूप समजून घेण्यासाठी वाचन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, संहितेचे सखोल आकलन होण्यासाठी वाचन.
त्यानंतरचा प्रश्न आहे, लेखन करताना मसुद्याचा क्रम टिंबटिंब यानंतर येतो. तर पर्याय आहे आयोजन, तपासणी, संपादन, पुनर्लेखन. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, आयोजन. लेखन करताना मसुद्यांचा क्रम हा आयोजनानंतर येतो. पुढचा प्रश्न आहे, शिक्षिकेच्या मते ज्याप्रमाणे माणूस इतर क्षमता आणि गोष्टी आत्मसात करतो त्याचप्रमाणे भाषाही शिकतो. तिचे हे मत पुढीलपैकी कोणत्या अभ्यासकाच्या मताशी सुसंगत आहे? पर्याय आहे पियाजे, चोमस्की, स्किनर आणि वॅगोस्तकी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, स्किनर. तर स्किनरची उपपत्ती जी आहे साधक अभिसंधान. तर स्किनरने अनुकरणावरती भर दिलेला आहे, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, स्किनर. तर प्रश्न आहे, सहावी इयत्तेतील विद्यार्थी उच्चारण करताना चुका करतो, शिक्षिका त्याची कोणत्या प्रकारे मदत करू शकते? तर त्याचे पर्याय आहे त्याच्या पालकांना बोलावून तक्रार करणे, विद्यार्थी चुका करताना त्याला थांबवणे आणि चुका दुरुस्त करून घेणे, आणि पर्याय सी, त्याचे बोलणे झाल्यावर त्याला शब्दाचा योग्य उच्चार सांगणे आणि योग्य उच्चारण पुन्हा पुन्हा बोलून दाखवणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, त्याचे बोलणे झाल्यावर त्याला शब्दाचा योग्य उच्चार सांगणे. पुढचा प्रश्न आहे, परीक्षेच्या तयारीसाठी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे वाचन केले जाते? पर्याय व्यापक वाचन, निहाळणे, विस्तृत वाचन आणि चाळून पाहणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, निहाळणे. तर परीक्षेच्या तयारीसाठी निहाळणे हे जे वाचन आहे हे वाचन योग्य ठरणार आहे. पुढचा प्रश्न आहे, विस्तृत वाचन म्हणजे काय? तर पर्याय दिलेले आहे अपरिचित शब्दांच्या अर्थांचा अंदाज बांधणे, विषय सर्वसाधारणपणे समजण्यासाठी व आनंदासाठी वाचणे, मध्यवर्ती कल्पना समजण्यासाठी वाचणे आणि उताराच्या सर्वसाधारण आशयाबाबत अनुमान करणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, विषय सर्वसाधारणपणे समजण्यासाठी व आनंदासाठी वाचणे म्हणजेच विस्तृत वाचन होय. प्रश्न, उच्चारण शिकवताना पुढीलपैकी कोणता मार्ग जास्त प्रभावी आहे? पर्याय सर्व विद्यार्थ्यांना स्वनशास्त्र शिकवणे, शब्द आणि ध्वनींचे प्रतिलेखन करणे, त्यानंतर विरुद्धार्थी जोड्यांच्या आधारे सोदाहरण शिकवणे आणि अक्षरे आणि ध्वनी यांच्यातील संबंधाच्याद्वारे सोदाहरण शिकवणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, विद्यार्थी जोड्यांच्या आधारे सोदाहरण शिकवणे. तर हा जो पर्याय आहे हा पर्याय इतर पर्यायांपेक्षा एकदम प्रभावी असा पर्याय आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सी. अशा पद्धतीने आज आपण मराठी या विषयाचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेतलेले आहेत. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.